मांजरीत छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिन साजरा. मांजरी येथे स्वाभिमानी मराठा युवा मंचच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिन साजरा करण्यात आला. या बलिदान दिनानिमित्त श्रीमंत सरदार महादजी राजे शितोळे सरकार यांच्या हस्ते सांगता पूजा करण्यात आली. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने वढू बुद्रुक येथून प्रज्वलित करून आणलेल्या शंभूराजे ज्योतीचं आगमन सांगली येथे झालं होतं. कार्यकर्त्यांनी सांगली येथून ज्योत प्रज्वलित करून आणली. सकाळी जुना बस स्थानक परिसरात ज्योतीचं स्वागत करण्यात आलं. मंडपाजवळ येताच श्रीमंत महादजीराजे शितोळे सरकार यांच्या हस्ते ज्योत व शस्त्रपूजन करण्यात आलं. शिवमंदिरात ज्योतीची प्रतिष्ठापना करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन शितोळे सरकार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी गिरी महाराज यांनी पौरोहित्य केलं. यावेळी उपस्थितांकडून प्रेरणा मंत्रपठण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी चंद्रसेन कदम यांनी बलिदान दिनादिवशी मनोगत व्यक्त केलं. छत्रपती ग्रुप, ठाकरे ग्रुप, आदर्श, बालराजे, धनलक्ष्मी आदी ग्रुपचे कार्यकर्ते, तानाजी युवक मंडळाचे कार्यकर्ते यांच्या सहकार्यातून बलिदान दिन गांभीर्यानं साजरा करण्यात आला. अलका रोडे, मांजरी.